नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुम्हाला nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण जिल्हा ठाणे यामध्ये वरिष्ठ लिपिक, चालक, सफाईगार, चौकीदार, माळी यासारख्या पदांचा समावेश होता. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि या सर्व पदाची पात्रता काय मागितली आहे. तर पदाचे नाव आहे उपअभियंता, एकच जागा आहे, ते ओपन, कोणी अर्ज भरू शकतं आणि वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत आणि याची पात्रता मागितली आहे BE civil किंवा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा तत्सम परीक्षा द्वितीय श्रेणी पास, म्हणजे तुम्हाला सेकंड क्लास मागितलेला आहे या ठिकाणी सिव्हिलमध्ये. तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे, अनुभव असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल आणि एकत्रित वेतन सुमारे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, जे पोस्ट शाखा अभियंता एक जागा, याची पात्रता मागितली आहे BE civil किंवा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग आणि 1 वर्षाचा अनुभव. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. अनुभव हा तुमचा शासकीय, निमशासकीय अथवा खाजगी संस्थेचा पण चालेल. नंतरची पोस्ट कनिष्ठ अभियंता एकच जागा आहे, याची पात्रता मागितली आहे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग आणि 4 वर्षाचा अनुभव. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे निरीक्षक, एकच जागा आहे, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन. ठीक आहे, आणि संबंधित पदाचे कामकाजाकरिता आवश्यक असणारे मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेले संगणकीय किंवा व्यावसायिक किंवा तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी डिप्लोमा पण मागितलेला आहे आणि 2 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे आणि वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे सुपरवायझरची, एकच जागा आहे आणि जी पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि संबंधित पदाचे कामकाजाकरिता आवश्यक असणारे मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेले संगणक किंवा व्यावसायिक किंवा तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी डिप्लोमा मागितलेला आहे आणि 1 वर्षाचा अनुभव. त्याची पोस्ट आहे वरिष्ठ लिपिक, एकच जागा आहे आणि जी पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि संबंधित कामाचा 1 वर्षाचा अनुभव आणि वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ लिपिक, याच्या एकूण 6 जागा आहे आणि एकत्रित मानधन तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे 24,822. ठीक आहे, वेतन श्रेणी या ठिकाणी दिली आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे. तसेच संबंधित पदाच्या कामकाजाकरिता आवश्यक असणारे मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेले संगणकीय, व्यावसायिक किंवा तांत्रिक प्रमाणपत्र. ठीक आहे, जर तुम्हाला लिपिकसाठी जर अर्ज भरायचा असेल टायपिंग वगैरे सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागेल. तर वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट वाहन चालक, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला मोटार कार ड्रायव्हिंगचं लायसन्स असणे गरजेचं आहे ते आणि 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे आणि वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत. तर मित्रांनो, अर्ज भरताना कास्टनुसार जागा आपल्या चेक करून घ्यायच्या. नंतरची पोस्ट आहे शिपायाची, याची एकूण 8 जागा आहे, याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास आणि वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत.
नंतरची पोस्ट वॉचमॅन, याच्या 7 जागा होत्या आणि याची पात्रता मागितली 10वी पास आणि वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. सफाई कामगार, याच्या एकूण 4 जागा आहे. याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास आणि वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे माळीची, याची पण पात्रता आहे मित्रांनो फक्त 10वी पास आहे आणि वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. मित्रांनो, वयोमर्यादा पुढील बाबतीत 5 वर्षापर्यंत शिथिल करण्यात येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना या ठिकाणी 5 वर्ष अधिक राहणार आहे, लक्षात ठेवायचं. निवड करण्यात आलेल्या उमेदवाराचा परीक्षाविधीन कालावधी 6 महिन्याचा राहणार आहे. लक्षात ठेवा, 6 महिन्यात तुम्हाला परीक्षाविधीन कालावधी राहणार आहे. वरिष्ठ पदाकरिता परीक्षा शुल्क 1000 रुपये प्लस GST राहणार आहे. कनिष्ठ पदाकरिता परीक्षा शुल्क 900 प्लस GST राहणार आहे. आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना एक्झाम शुल्क 800 प्लस 144 रुपये आणि 700 प्लस 126 रुपये. मित्रांनो, या ठिकाणी तुमची एक्झाम पण घेतल्या जाणार आहे ऑनलाईन पद्धतीने. ठीक आहे. यामध्ये सिलेबस दिलेला आहे कशा प्रकारचा राहणार आहे तर तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. आणि जे 10वी पासवर जी पात्रता आहे त्यासाठी मराठी, इंग्रजी, GK, गणित या विषयात प्रत्येकी 50 गुण अशी 200 गुणांची तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर सविस्तर सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा.
मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 2 एप्रिल. 2 एप्रिलपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर अर्ज भरण्याच्या अगोदर ते संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायचे. यामध्ये तुमच्या कॅटेगरी जागा आहे व्यवस्थित चेक करायच्या. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून संपूर्ण PDF वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. 2 एप्रिलची अंतिम तारीख आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.